रेल्वे स्थानकाचे नामकरण आता छत्रपती संभाजीनगर. राज्य शासनाने औरंगाबाद जिल्ह्याचे नाव छत्रपती संभाजीनगर केले. यासंबंधीची अधिसूचना जारी करण्यात आली होती. मात्र रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्यात आले नव्हते. आता रेल्वे स्थानकाचे नाम नामांतरण करण्याची अधिसूचना राज्यपत्रात प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे अधिकृतपणे औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव छत्रपती संभाजीनगर करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने बुधवारी हे राजपत्र प्रसिद्ध केले. रेल्वे स्थानकाच्या नामांतराबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाने सात जुलै दोन हजार पंचवीस पत्राद्वारे नाहरकत प्रमाणपत्र दिले आहे. त्या आधारे महाराष्ट्र सरकार अधिसूचनेद्वारे रेल्वे स्थानकाचे नाव आता छत्रपती संभाजीनगर केले आहे. शासनाचे सहसचिव राजेंद्र होळकर यांच्या स्वाक्षरीने हे राजपत्र जारी केले आहे.